शेतकऱ्यांनो, मोठी खुशखबर! राज्य सरकारकडून अतिवृष्टी बाधितांसाठी दुसऱ्या टप्प्याची मदत मंजूर. तब्बल ₹663 कोटींचा निधी मंजूर. होय, तुम्ही बरोबर ऐकलेलं आहे. महाराष्ट्र सरकारने अतिवृष्टी आणि पुरामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी दुसरा टप्पा मंजूर केला आहे. या टप्प्यात एकूण 663 कोटींचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग होणार आहे. राज्यभरातील जवळपास 10 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना या निर्णयाचा थेट फायदा मिळणार आहे. ज्यांचे पंचनामे झाले आहेत, अद्याप मदत मिळाली नव्हती, अशांना आता या टप्प्यात पैसे मिळणार आहेत. तर अतिवृष्टी, मुसळधार पाऊस, पुरामुळे नुकसान झालेली आणि ज्यांना पहिल्या टप्प्याची मदत मिळाली नाही असे शेतकरी यासाठी पात्र झालेले आहेत. तर अतिवृष्टीत नुकसान झालेल्या लाखो शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगरमधील काही जिल्ह्यांना मदत मिळणार आहे, तर नाशिकमधील काही जिल्ह्यांना, पुणेमधील काही जिल्ह्यांना, कोकणमधील काही जिल्ह्यांना आणि नागपूर, गडचिरोली आणि चंद्रपूर या भागातील काही जिल्ह्यांना मदत मिळणार आहे.